मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळावा उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळावा श्री साईकृपा शेळके बंधू मंगल कार्यालय, किरवली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मीनाताई कांबळी, शिवसेना नेत्या शीतल म्हात्रे, शिवसेना उपनेत्या संध्या वाढवकर, शिवसेना उपनेत्या शिल्पाताई देशमुख, शिवसेना उपनेत्या जिल्हा संपर्क प्रमुख नम्रता भोसले, संपर्क प्रमुख मावळ मतदारसंघ उपस्थित होत्या. या कार्यक्रम प्रसंगी संसदरत्न मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक चांगली योजना आहे, ती महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात पोहोचलेली आहे व येत्या 17 ऑगस्टला महाराष्ट्र राज्यातील 1 कोटी 39 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या योजनेवर अनेक जण टीका करत आहे, परंतु महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व महिला भगिनींचं सहर्ष स्वागत केलंय. महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्या सर्व लाडक्या बहिणींनी घ्यावा. यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, बचत गट अनुदान योजना, त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणासाठी शैक्षणिक अनुदान योजना याचा देखील लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे. या कार्यक्रम प्रसंगी शिवसेना नेत्या सौ मीनाताई कांबळी या सन्मान यात्रेच्या निमित्तानं मी महाराष्ट्रभर फिरत असताना महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद दिसून येत आहे व प्रत्येक महिलेला मुख्यमंत्री माझा भाऊ आहे व तो मला रक्षाबंधनाला व भाऊबीजेला ओवाळणी तर देणारच आहे, त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला मला त्याच्याकडून ओवाळणी म्हणून सन्मान केला जाणार आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील इरशाळवाडीमध्ये रात्री पायी प्रवास करून पोहोचवणारा मुख्यमंत्री मी पहिला नाही अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. या प्रसंगी शिवसेना उपनेत्या सौ शीतलताई म्हात्रे आणि मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण त्याचबरोबर लाडका भाऊ देखील योजना सुरू केली आहे अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर कर्जत खालापूर मतदारसंघाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी काम करणारा भाऊ माझा भाऊ श्री महेंद्र थोरवे यांनी पुन्हा आमदार व्हावं, आपण सर्वजण महिला त्यांना पाठिंबा देणार आहोत अशी घोषणा केली. या कार्यक्रमाप्रसंगी रायगड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय श्री संतोषजी भोईर, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व सर्व अंगीकृत संघटना, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ व कर्जत खालापूर तालुक्यातील तमाम महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
आणि अशा पद्धतीने महिला सक्षमीकरणासाठी जेवढ्या काही योजना राज्य सरकारने आणलेल्या आहेत, त्यातली प्रमुख योजना म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेकडे आपण सारेजण पाहतोय. आणि या योजनेला महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण राज्यातून महिला भगिनींच्या माध्यमातून मिळालेला होता. आणि ह्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.